सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. स जयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसा राशीन्नाशयति विघ्नानां. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. श्रीरामचन्द्रा करुणासमुद्रा ध्यातो तुझी राजसयोगमुद्रा नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा कै भेटसी बा मजला सुभद्रा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवं परमानन्दमाधवं परमानन्दमाधवं. गोपाल कृष्ण भगवान की जय. राजाधिराज रामचंद्र भगवान की. बोलो जय श्री राम, जय श्री राम.
जय श्रीराम.
मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, राष्ट्रदेवो भव. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ. जय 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 राम कृष्ण हरी राजा राम. जय जय राम कृष्ण हरी राजा राम. जय जय राम कृष्ण राजा राम. जय जय राम कृष्ण हरी. गोवर्धन धर गोपाल नरत, गोवर्धन धर गोवर्धन धर गोपाल नरत, गोकुल संकट हारी राजा राम. जय जय राम कृष्ण. दुर्वासोनुत दुःख विमोचक, दुर्जन संगमहारी सीताराम. जय जय राम कृष्ण हरी राजा राम. जय जय राम कृष्ण हरी. नवनीरद सम नवनीत प्रिय, नवनीरद सम नवनीरद सम नवनीरद सम नवनीत प्रिय, नवल विनोद बिहारी सीताराम. नवल विनोद बिहारी सीताराम. जय जय राम कृष्ण. शरणागत दीना चरणी देई, शरणागत दीना चरणी देई, करुणा दृष्टी निहारी सीताराम. करुणा दृष्टी निहारी सीताराम. जय जय राम कृष्ण हरी राजा राम. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम.
राजा राम ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया. ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया. मती मंद मी काहीच नेणे, मती मंद मी, मती मंद मी काहीच नेणे, सांख्य अथवा न्याया कीर्तनी ये सद्गुरुराया. दीन दीन परी मनास वाटे, दीन दीन परी मनास वाटे, इच्छा तव गुण गाया कीर्तनी, इच्छा तव गुण गाया कीर्तनी ये सद्गुरुराया. एका विनवी जनार्दना दे, एका विनवी, एका विनवी जनार्दना दे, एका विनवी जनार्दना दे, एका विनवी, एका विनवी जनार्दना दे, निरंजनी प्यारे राया कीर्तनी ये सद्गुरुराया. ये सद्गुरुराया कीर्तनी ये सद्गुरुराया, ये सद्गुरुराया, ये सद्गुरुराया. सद्गुरुनाथ महाराज की जय. याज्ञवल्क्यं मुनिं वन्दे संत ज्ञानेश्वरं तथा आद्यकीर्तनकाराय नारदाय नमो नमः.
सगळ्यांना आजच्या या चांगल्या दिवशी, ज्या दिवशी रामराया मंदिरात आपले प्रतिष्ठापित झालेले आहे, या सगळ्या बालगोपाळांना गोष्ट ऐकायची ना. राम रामाचे जे रामाचे जे भक्त होते, कोण होते? हनुमंत. हनुमंताची गोष्ट आणि रामरायाची गोष्ट ऐकायची असेल तर सगळ्यांनी थोडा वेळ शांततेने बसा. तुम्ही शांत बसलात तर मी काय सांगते हे तुम्हाला कळेल आणि मग तुम्हाला आवड वाटेल, नाही गड्या काहीतरी छान सांगत आहे. जर ऐकायचं असेल नवीन नवीन गोष्टी तर थोडंसं शांत बसा, चालेल? मग नंतर आपल्याला परत कार्यक्रम करायचा आहे डान्सचा. प्रभू तुझी आवडी मजला पिता, प्रभू तुझी आवडी मजला दे, प्रभू तुझी आवडी मजला. प्रभू तुझी आवडी मजला दे, प्रभू तुझी आवडी मजला दे. कृपा कटाक्षे पाहुनी मजकडे, कृपा कटाक्षे पाहुनी मजकडे, अहं ममता मती नेई, अहं ममता मती नेई, अहं ममता मती नेई. प्रभू तुझी आवडी मजला दे, प्रभू तुझी आवडी, तुझी तुझी आवडी मजला दे. भोग घडोजे असती तापारी, तत्पर तुझ वरणाची, तत्पर तुझ वरणाची. निजदासाचा दासाला हाची मनोरथ पुरवून सेवा घेई, पुरवून सेवा घेई. प्रभु तुझी आवडी, तुझी तुझी आवडी, तुझी तुझी आवडी मजला देई. आज आपण सगळेजण कशाच्या निमित्ताने एकत्र आलोय? कोण कोण उत्तर देणार? मीच सांगते. आज अयोध्येला पाच वर्षातल्या चुंचा एवढ्या रामाची प्रतिष्ठापना झालेली आहे, रामाची मूर्ती बसवलेली आहे. ऐकताय का सगळ्या मुलांना गोष्ट ऐकायची आहे ना? आज आपण त्या आनंदाच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत आणि सगळ्यांना मिळून जर आनंद घ्यायचा असेल, द्यायचा असेल तर आपल्याला सगळ्यांचं ऐकून घ्यावं लागेल, आहे की नाही? तुमचा सगळ्यांचा डान्स सगळ्यांनी शांततेने पाहिला पाहिला ना? सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, मग तुम्हाला छान वाटलं की नाही टाळ्या वाजवल्या की? असं याच्यानंतरचा जो कार्यक्रम असतो कुठलाही, हा असो कुठलाही असो, आपलं झाल्यानंतर दुसऱ्याची ऐकायची पण सवय ठेवायची, कौतुक करायची पण सवय ठेवायची आहे. असो, आता बालगोपाळांकडून थोडंसं मोठ्यांकडे वळते. आजचं हे जे कीर्तनातलं पद आहे हे गोविंदबुवा होशिंगांचं आहे, म्हणजे त्यांनाच तारकाश्रम स्वामी म्हणतात. या पदामध्ये, या अभंगामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की प्रभू, हे रामा, हे कृष्णा, हे देवा, मला तुझी आवड सतत राहील असं माझं आयुष्य जाऊ दे. आणि ही आवड मागत असताना त्यांनी काय म्हटलेलं आहे की मी संसार करत असताना, मी आयुष्य जगत असताना माझ्यावर कुठलेही संकट जरी आले, भोग घडवजे असती कपाळी, माझ्या कपाळात किंवा माझ्या प्रारब्धात जेही भोग असतील, जेही संकट असतील, जेही दुःख असतील, जी सुख असतील, ती दुःख सुख भोगत असताना मला तुझी आवड किंवा तुझं स्मरण मात्र विसरू नको देऊस. नाही तर आपल्याला काय आहे, काहीतरी खूप आनंदाची गोष्ट झाली की आपण ही गोष्ट विसरून जातो. नाही नाही, घरी छान मोठी गाडी आलेली आहे नवीन करकरीत, आणि गाडीची पूजा करत असताना घरातल्या देवाजवळ दिवा लावायचं विसरतो, साखर ठेवायचं विसरतो आणि देवापर्यंत हा आनंद पोहोचवायचा विसरतो. इतक्या साध्या साध्या गोष्टी असतात ना मंडळी, की त्यातून आपल्या वागण्यातून किंवा आपल्या स्मरणातून आपण मुलांवर सुद्धा हेच संस्कार करत असतो. मग जर आई जर आपण जर कुटुंब प्रमुख म्हणून आपण जर तसं राहिलो, आपण जर देवाची आवड जपायला आपण जपायला शिकलो तर मुलांवर आपोआप नकळत हे संस्कार होतात. आता बावीस तारखेच्या निमित्ताने सगळे भारतभर नव्हे नव्हे जगभर सगळीकडे राममय वातावरण झालेलं आहे. आणि त्यामुळे काय झालं, रामाबद्दलची, भगवंताबद्दलची किती माहिती मिळवली सगळ्यांनी? आधी जितकी माहिती रामाबद्दल, सीतेबद्दल किंवा सगळ्या अयोध्येबद्दल माहिती नव्हती तितकी आता आपल्याला सगळ्यांना मिळायला लागलेली आहे. जसा राम अयोध्येत आहे तसा राम आपल्या इथे सुद्धा आहे. आणि ह्याच गोष्टीचं महत्व, ह्या गोष्टीची आपल्याला जाणीव होणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्णाला काय म्हणतात? वासुदेव, वासुदेव सुद्धा, वसुदेव सुद्धा वासु सुद्धा म्हणतात. वसुदेवाचा पुत्र तो वासुदेव. हा वासुदेव आपल्या पृथ्वीमध्ये कणाकणामध्ये व्यापून उरलेला आहे. आणि असं असताना तो कसा आहे, हे कसं असणं हे समजून घ्यायसाठी कितीतरी लोकांनी भक्ती केलेली आहे, कितीतरी लोकांनी वेगवेगळे मार्ग भगवंतापर्यंत पोहोचायसाठी म्हणजे निवडलेले आहेत. पण साक्षात वेदांना सुद्धा त्याचा पार लागलेला नाही. श्रुतींना सुद्धा थकलेल्या आहेत त्या की देवा आम्ही तुझी स्तुती करू शकत नाही. बरं, वेदांनी सुद्धा म्हटलेलं आहे, अरे एवढं जरी ज्ञान आमच्यामध्ये साचलेलं आहे तरी ह्या आमच्या ज्ञानरूपी शब्दांमुळे आम्ही तुझी स्तुती करत नाही, करू शकतच नाही आहे. वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा. असं हे जे रूप आहे हे जर समजायचं असेल तर भक्ती करणे खूप आवश्यक आहे. आणि ही भक्ती करायसाठी आपण देवळात गेल्यानंतर काय म्हणतो, देवा मला दहाव्या वर्गात चांगले मार्क्स मिळू दे, मला पाचव्या वर्गात चांगले मार्क्स मिळू दे, माझा पहिला नंबर येऊ दे. आपण प्रत्येक जण अगदी बालवर्गात असलेला मुलगा जरी देवळात गेला किंवा हात जोडले की त्याची आई काय सांगते, हा म्हण देवाला बाप्पा सुखी ठेव. सुख मागतो आपण दरवेळेस, माझा पहिला नंबर मागतो, मला काहीतरी पदक मिळावं, बक्षीस मिळावं, देणगी मिळावी, असं आपण देवाजवळ प्रत्येक वेळेस गेलो की काहीतरी मागतो. पण कसं आहे सांगू का, आईला कसं कळतं आपल्याला भूक लागलेली आहे, बरोबर कळतं ना. आपण शाळेतून आल्या बरोबर आई आपल्याला जेवायला देणार, तुला काहीतरी खायला देणार. तसं देव सुद्धा तसाच असतो. देवाला सुद्धा आपल्याला काय पाहिजे हे कळत असतं, त्यामुळे त्याला मागायचं नसतं, मागत असतो आपण. प्रापंचिक लोक सतत देवाकडे गेल्यानंतर मागणीच करत असतात आणि जे भक्त असतात, जे संत असतात ते देवाकडे गेल्यानंतर काहीच मागत नाही. आणि अशा न मागणाऱ्या भक्तांना, संतांना परमेश्वरच द्यायला उत्सुक असतो. तो काय म्हणतो, अरे काहीतरी माग रे, काहीतरी माग माझ्याकडे. कारण जो मागतो त्याला याचक म्हणतात. आणि याचक कसा असतो, मागणारा कसा असतो, तर एक संस्कृत सुभाषित आहे, त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की याचक आपलं गवत जसं वाळलेलं किती हलकं असतं, गवताचा भारा आता सगळे शहरात राहतात तरीही आपल्याला माहिती आहे की वाळलेलं गवत हे इतकं हलकं असतं की मोठा थोडासा वारा आला की उडून जायला लागतं वाऱ्यासोबत. त्या गवताच्या वाळलेल्या काड्यांपेक्षा सुद्धा कापसाचा एखादा बोळा, तो बोळा इतका हलका असतो, वारही लागत नाही त्याला. साधी हवेची झुळूक जरी आली तरी पण तो उडायला लागतो. म्हणजे गवतापेक्षा सुद्धा कापसाचा बोळा हलका असतो, कापसाचा तुकडा हलका असतो, तो साध्या हवेनेही उडू शकतो. या दोन्हीही पेक्षा मागणारा जो असतो, याचक जो असतो, जो याचना करतो, तो यांच्यापेक्षाही हलका असतो. म्हणून देवाजवळ काहीही मागायचं नाही असं संत सांगतात. आणि आणि हे संत काही मागत नाही, जो मागत नाही ना त्याला देव द्यायला तयार असतो. त्यामुळे आपणही काही मागायचं नाही. मग आपण म्हणाल आपण का नाही उडत, आहे की नाही? आपण प्रत्येक वेळेस मंदिरात गेल्यावर जर काहीतरी याचना करतो, मागणी करतो, आपण वाऱ्यासोबत का नाही उडत? तर असं म्हणतात गमतीने की अहो त्या वाऱ्याला सुद्धा भीती वाटे, मी जर या मागणाऱ्या याचकाला माझ्यासोबत उडून गेलो तर हा माझ्याजवळ काहीतरी मागत आणि मला शांततेने माझं कार्य करू देणार नाही. असो असं काहीही न मागण्याचं काम आपण या संतांनी केलेलं आहे, तेच आपण करावं असं या पदात म्हटलेलं आहे. कृपा कटाक्षे पाहुनी मजकडे अहम ममता मतीने. देवा तू जर माझ्याकडे चांगल्या नजरेने पाहिलं, कृपाळू नजरेने पाहिलं, किंबहुना तुझी कृपा माझ्यावर असली तर मला काहीही विकार बाधणार नाही, मला काही कशाचाही गर्व होणार नाही, मला कशाचाही राग येणार नाही. आणि असं असताना तुझ्या एका कृपा कटाक्षाचीच गरज केवळ आणि केवळ आहे. काय असतं, दोघं जण, एक गोष्ट सांगते आता. हम्म दोघं खूप लहानपणीचे मित्र असतात. एक मित्र शिकायसाठी शहरात जातो आणि खूप दिवसांनी आपल्या गावाकडे येतो. दोघं मित्र भेटतात. दुसरे एकमेकांना भेटल्यानंतर तो गावातला जो मित्र असतो ना, तो काय म्हणतो, अरे तू तर खूप दिवसांनी आला यावेळेस, हा चल तुला लहानपणी आठवते का आपण एकत्र जेवायचो, आपण एकत्र खेळायचो, एकत्र शाळेत जायचो आणि एकत्र जेव्हा जेवायचो तेव्हा तुला खूप काय आवडायची? बासुंदी. कोणाकोणाला आवडते बासुंदी? आवडते ना? मग उद्या आईला करायला लावायची.
हा, तर तो मित्र म्हणतो मला बासुंदी आवडते फार. मग तो मोठा जो गावातला मित्र असतो तो घरी येतो, तो आईला सांगतो असं कर, माझा मित्र येणार आहे जेवायला, तू काय कर बे, मस्तपैकी आटीव गोटीव बासुंदी कर, थोडीशी आंबळ गोडच कर बरं का, त्याला गोड आवडते. हां, मग आई मस्तपैकी दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करते. मित्र येणार, पाऊस येणार येणार येणार, त्याला बासुंदी आवडते, बासुंदी आवडते, इतकी घरात चर्चा होते ना. आई अगदी मस्त घोटून केलेली बासुंदी सकाळी आल्यानंतर जेवायला वाढते, सगळे बाकीचे पदार्थ वाढते आणि बासुंदीसाठी मोठा वाडगा ठेवते समोर त्याच्या. बसतात दोघं जण जेवायला आणि जेवायला बसल्यानंतर मित्र म्हणतो, अरे तुला बासुंदी आवडते ना, तुझ्यासाठी बासुंदी केलेली आहे, पी. एक घोट बासुंदीचा घेतो. तेवढ्यात त्याच्या आईने ना मस्त गरमागरम भज्याचा खाना आणला आणि भजी वाढल्याबरोबर ताटात त्याला वाटलं अरे भजीचा घास घेऊन पाहावा एखादा. एक भजा उचलला आणि तोंडात टाकला. आ हा हा, काय सुंदर भजी झाली होती की त्यांनी नंतर बासुंदी खाल्लीच नाही, पिल्लीच नाही अजिबात, आणि नुसते भजेच खाल्ले. तो मित्र त्याला म्हणत होता, अरे तुला तर बासुंदी आवडते, तुला तर बासुंदी आवडते, आणि मग आज तू बासुंदी का नाही खाल्लीस? तो म्हणाला, अरे हो बासुंदी आवडते, आवडत होती, पण आज ना मला बासुंदीपेक्षाही भजीच आवडते. तसं आपलं प्रापंचिकाचं आहे मंडळी की आपली आवड इतकी झटकन बदलते ना. हो मला देवाचं करायला आवडतं खूप, पण त्याच वेळेस नेमकी काय होते, संध्याकाळी टी व्हीवरची सिरियल खूप छान चालू असते आणि मग ते सिरियल गमावली. <clears throat> देवाचं करताना सिरियल गेलेली मला आवडत नाही, कारण रामरक्षा जरी मी म्हणत असली, रामरक्षा जरी मी म्हणत असली तरीही.